नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
श्री संत गाडगेबाबा, श्री संत बागडेबाबा यांच्या विचारांचा सामाजिक वारसा जपणारे श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करणारे चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकारामबाबा महाराज प्रतिवर्षाप्रमाणे यंदासुद्धा श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक गाव एक मोहीम राबवणाऱ्या गावांना श्रींच्या मूर्त्या मोफत भेट देण्यात आल्या. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे परमशिष्य वैराग्य संपन्न श्री संत बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त मागील 14 वर्षांपासून एक गाव एक गणपती राबवणाऱ्या गणेश मंडळाला श्रींची मूर्ती भेट देणाऱ्या हरिभक्त तुकारामबाबा महाराज यांनी यावर्षी जत तालुक्यातील 51हून अधिक गणेश मंडळांना श्रींची मूर्ती भेट दिली आहे आणि यात प्रामुख्याने तालुक्यात एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गणेश मंडळाला गावाला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. या गावाला श्रींची मूर्ती, 11,000 रुपये रोख, श्री संत सयाजी बागडेबाबा सन्मान पुरस्कार 2024 देऊन गौरवण्यात येणार आहे. एक गाव एक गणपतीबरोबर टी शर्ट तसेच अन्य सहकार्य करण्यात येणार आहे. संख येथील बाबा आश्रमात श्रींच्या मूर्ती गणेश मंडळांना देण्यात आल्या. 5 फुटाहून अधिक उंची असणाऱ्या मूर्त्या मंडळाला देण्यात आल्या. हरिभक्त तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते श्रींच्या मूर्त्या देण्यात आल्या. यावेळी राज्याचे माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांचे विशेष कार्यकारी अधिकारी अमोल डफळे, पुणे येथील मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा मानवाधिकार संघटनेचे संजय धुमाळ आदी उपस्थित होते.
संख येथे बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं एक गाव एक गणपती हा संकल्प आदरणीय तुकाराम बाबांनी 2010पासून हाती घेतलेला आहे. त्याला या आपल्या जत तालुक्यातील आणि मंगळवेढा तालुक्यातील अनेक मंडळाकडून त्याला प्रतिसाद चांगला मिळतोय. आणि आज या ठिकाणी मगाशीच बागडे बाबांनी सांगितलं की ह्याचा उद्देश काय आहे, तर या उपक्रमाच्या माध्यमातून गावातील एकोपा राहावा, गावातील सर्व तरुण मंडळी किंवा सगळे गणेशोत्सव मंडळी यांच्यामध्ये एकोपा राहावा, एकसंघ राहावा, यासाठी हा उपक्रम बाबांनी हाती घेतला आहे. या उपक्रमासाठी आज मंगळवेढा तालुका असेल, जत तालुक्यातील सुमारे 35 मंडळांनी या ठिकाणी भाग घेतला आहे, प्रतिसाद दिला आहे. अजूनही भविष्यामध्ये या उपक्रमासाठी आपल्या तालुक्यातून भरभरून प्रतिसाद मिळेल अशी मी नक्की आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या उपक्रमासाठी बाबांनी जो उपक्रम हाती घेतला आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि परत एकदा या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मंडळांना मी गणेशोत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो.